पंढरीच्या वाटेबाई नाही लागत थंडी वारा न नाही लागत थंडी वारा. इटू देव माझा हळून नेतू या ग माहेरा, नेतू या ग माहेरा न नेतू या ग माहेरा. जीवाला ग वाटत या पंढरीला जाव जाव न पंढरीला जाव जाव, पंढरीला जाव जाव न आई बापा भेटू याव. पांडुरंग पिताबाई रुक्मिणी ग माझी बया न रुक्मिणी ग माझी बया. आषाढ ग वारी येला न पुंडलिक आला न्याया, पुंडलिक आला न्याया न पुंडलिक आला न्याया. सया पुशी त्यात बाई पंढरीत हाय काई न पंढरीत हाय काई. पिता पांडुरंग बाई न जिवाळा ग रुक्मीबाई, दाट जिवाळा रुक्मिणीबाई न दाट जिवाळा रुक्माबाई. सांगून ग पाठवते रुक्माबाई मावशीला न रुक्माबाई मावशीला. मूळ धाड बाई मला न आखाडी ग बारशीला, आखाडी ग बारशीला न आखाडी ग बारशीला. सांगून ग पाठवते रुक्माबाई ननंदला न रुक्माबाई ननंदला. कुंकवाचा ग पुडा धाड न हिरे जडित फणी मला, हिरे जडित फणी मला न हिरे जडित फणी मला. विठ्ठल माझा पिताबाई रखुमाई माझी माता न रखुमाई माझी माता. हरला शीन भाग दोघांना ओव्या बाई आता गाता, ओव्या बाई गाता गाता न ओव्या बाई गाता गाता. साडीच्या ग तांदूळाला आदन घालते मोघा मोघा न आदन घालते मोघा मोघा. विटू सख्याच्या पंगतीला न आली सखी चंद्रभागा, आली सखी चंद्रभागा न आली सखी चंद्रभागा.
पंढरीला बाई जाया आई बापाच माझ्या पुण्य न आई बापाच माझ्या पुण्य. अंघोळीला चंद्रभागेच बाई मला पाणी ऊन, बाई मला पाणी ऊन न बाई मला पाणी ऊन. देवा तुझ्या देवळी केव्हाची उभी मी हाई न केव्हाची उभी मी हाई. इटुराया माझ्या तुरन डोळ उघडुनी पाही, डोळ उघडुनी पाही न डोळ उघडुनी पाही. जन्म मरणाची बाई मी किती करू मी येरझार न किती करू मी येरझार. इटुराया ठेव माझ न वैकुंठाला घरदार, वैकुंठाला घरदार न वैकुंठाला घरदार. सपन पडयल काय सपनाची ग मात न काय सपनाची मात. माझ इटू रुक्माई न उभ उशाशी सारी रात, उभ उशाशी सारी रात न उभ उशाशी सारी रात. जीवाला ग जड भारी म्या पांडुरंगाला केली तार न पांडुरंगाला केली तार. झालं हाई ते गरुडावरी पांडुरंग बाई स्वार, पांडुरंग बाई स्वार न पांडुरंग बाई स्वार. पंढरपुरामधी बाई तीत हाई माझी वगन तीत हाई माझी वग. तुळशी बागे मंदी बाई न राहे माझा जीवलग, राहे माझा जीवलग न राहे माझा जीवलग. अंतरीच गुजबाई माझ्या हृदयी दाटल न माझ्या हृदयी दाटल. सावळा ग पांडुरंग न कवा एकांती भेटल, कवा एकांती भेटल न कवा एकांती भेटल. इटू इटू म्हणू बाई इटू दिसतो केवडा न इटू दिसतो केवडा. माझ्या भावंडा एवढा न माझ्या भावंडा एवढा. इटू म्हणू इटू बाई झाडाच्या ग दाटणीत न झाडाच्या ग दाटणीत. देवाच्या ग भेटी पायीन म्या सोडील ग गणगोत, सोडील ग गणग्वात न सोडील ग गणग्वात.
माझ्या इटलाला बाई नाही काही बी लागत न नाही काही बी लागत. तेला माळ बुक्याची न बुक्याची ग आगत, बुक्याची ग आगत न बुक्याची ग आगत. पंढरीला जाया बाई नाही लागत मला रुका न नाही लागत मला रुका. देवा इटलाला बाई न पैशाचा ग माळ बुक्का, पैशाचा ग माळ बुक्का न पैशाचा ग माळ बुक्का. पांडुरंग देवबाई आडूच्या ग पलीकड न आडूच्या ग पलीकड. दर्शना ग साठी बाई न नाही पाहत जीवाकड, नाही पाहत जीवाकड न नाही पाहत जीवाकड. पंढरीला जाते बाई इटू लाग काय न्याव न इटू लाग काय न्याव, इटू लाग काय न्याव न माळ बुक्याची त्याला सव, माळ बुक्याची त्याला सव न माळ बुक्याची त्याला सव. संगत करावी ग बाई इटू सारख्या सजनाची न इटू सारख्या सजनाची. ओटीत माळ बुका बाई न शिडी चढावी चंदनाची, शिडी चढावी चंदनाची न शिडी चढावी चंदनाची. घराला ग पावईना पंढरीचा ग पांडुरंग न पंढरीचा ग पांडुरंग. बसाया ग टाकते न आरशाचा चवरंग, आरशाचा चवरंग न आरशाचा चवरंग.
धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.